दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील गेल्या काही महिन्यापासून अवैध धंद्यांना उधाण आल्याचे चित्र दिसून येत आहे. मंद्रुपसह कंदलगाव, निंबर्गी, भंडारकवठे, माळकवठे, मनगुळी, अकोले मंद्रूप, औज मंद्रूप, नांदणी, टाकळी या गावात खुलेआम मटका, जुगार, गुटखा यासह हातभट्टी दारूचे विक्री जोरात सुरू आहे. मंद्रूप भागातील मुख्य रस्त्यावर बेकायदेशीरपणे मटका मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र पोलिसांची याकडे सोयीस्कर दुर्लक्ष झाले असून दिवसाढवळ्या अवैध धंदे फुफवत असल्याचे दिसून येत आहे. बेकायदा दारू विक्रीबरोबरच गुटखा विक्री अनेक ठिकाणी होत आहे. मंद्रूप भागातील मुख्य रस्त्यावर बेकायदेशीर मटका व जुगार खुलेआमपणे सुरू असतानाही कारवाई कुठेही दिसून येत नाही. सध्या सण उत्सवाचे दिवस आहे, तरी संबंधित बीट अंमलदारांना बेकायदा धंद्याची माहिती असून देखील दुर्लक्ष केले जात असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. पोलीस विभागाचे सोयीस्कर या अवैध व्यवसायाकडे दुर्लक्ष होत असल्याने मंद्रूप व ग्रामीण भागातील अवैध धंद्यांना दिवसेंदिवस वाढ होत आहे. अशा अवैध धंद्यावाल्यावर कोणाचीच नजर नसल्याचे चित्र आहे. काही पोलिसांची चिरीमिरीची वृत्तीच याला कारणीभूत असल्याची चर्चा असून काही पोलीस कर्मचारी या अवैध विक्रेत्याकडून वर कमाईत गुंतलेले दिसतात. एखाद्या महिन्याला एखाद्याची वारी चुकली तर दुसऱ्या महिन्यात दोन हजार रुपये द्यावे लागत असल्याची चर्चा आहे. एकूणच या साऱ्या प्रकारामुळे मंद्रूप ग्रामीण भागात अवैध व्यवसाय जोमात सुरू असल्याचे दिसत आहे. यामुळे गुन्हेगारीतही मोठी वाढ झाली आहे. याला लगाम घातला जावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. बेकायदा दारू विक्री होणाऱ्या ढाब्यावर दौऱ्याच्या निमित्ताने काही खाकी वर्दीवाल्यांची वर्दळ असते. त्यावेळी या ठिकाणी खाण्यापिण्याची कार्यक्रमही रंगलेले असतो. अनेकदा त्यासाठी स्पॉन्सर असतो, किंबहुना ढाब्यावालेकडूनच खुश केले जात असल्याचे चित्र दिसून येत असून खाकीची अशा वागणुकीची नागरिकात खुलेआम चर्चा सध्या सुरू आहे.
या ठिकाणची आणि सर्वच बेकायदा अड्ड्यांची माहिती खाकीतील काही कारभाऱ्यांना आहे. अशाच एका खाकीवाल्याकडून काही महिन्याला न चुकता दारू, मटका, जुगार विक्रेत्याकडून हजारो रुपयाचा मलिदा बेकायदा घेतला जातो. पोलीस ठाण्याच्या आवारापासून लांब अंतरावर असे व्यवहार होत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अवैध धंद्यांना लगाम घालणार कोण, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केले जात आहे. आता इतकेच. बातमीच्या पुढील भागात आणखीन पोल खोल करणार आहोत. पहा पाहत रहा M K news Marathi channel.